खरं म्हणजे हिंदू काय आणि हिंदूंची ताकद काय आहे हे दाखवून देण्यासाठी आज आपण इथे सर्वजण आलेलो आहोत. आणि यवनासारखंच आपल्या देखील रक्त सळसळतंय सर्वांनी.
उन्हाची काय फार चिंता तुम्ही करू नका. आपण या दोन्ही शक्तींना मानणार वगैरे. आपण सगळ्यांनी पुढे या, पुढे या सगळ्यांनी.
महाराजांचा, राजमाता जिजाऊंचा, ज्योतिबा यांच्या वतीनं शिवशक्ती भीमशक्ती आक्रोश मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाचं आज या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर झालेलं आहे. या सभेच्या आणि मोर्चाच्या लोकप्रिय आणि आता ज्यांनी, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या ह्या पिलावळीला पाकिस्तानची फाळणी होताना या देशातल्या सर्व प्रमुखांना सांगितलं होतं, संपूर्ण पाकिस्तानमध्ये जाऊ द्या, एकही बियाण्याला ठेवू नका, एकही औषधाला या देशामध्ये ठेवू नका, असं सांगितलं होतं. त्या बाबासाहेबांचा विचार आज संग्राम भैया ठिकाणी अंमलात आणायचं काम सुरू केलं की त्याच्या दारात कुणी जाऊ नका आणि त्यांना मोठं करू नका. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झालं. नाव तुम्ही त्या जिल्ह्याला देऊ नका म्हणता. अरे, तुमच्या सर्वांची बाप अहिल्यादेवी होती आणि तुमच्या सर्वांचा बाप जो अहिल्यादेवीचं संरक्षण करायला होता, अहिल्यादेवीचं संरक्षण करायला एक मुस्लिम होता, हे तुम्ही विसरले का रे गोल टोपीवाल्यांनो?
गोल टोपी घातली म्हणजे सगळ्या जगाला गोल करता येईल, हा जो मूर्खाच्या नंदनवनात तुम्ही आहात, तर तुमचं हे कदापि होऊ शकत नाही. या जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांनी उच्छाद मांडलेला आहे. दलितांवर अत्याचार, दलिताच्या आया बहिणीवर बलात्कार, दलिताच्या आया बहिणीला उचलून नेणं, त्यांचा खून करणं, बौद्धांच्या मुलींना बलात्कार करणं, शेकडो माझ्याकडे उदाहरणं आहेत. वेळ कमी आहे, तुम्ही सर्वजण उन्हात आहात, आपण सर्वजण उन्हात आहोत. पण ह्या हरामखोरांना आता एकदाचा धडा शिकवल्याशिवाय आपल्याला राहता कामा नये. मित्रांनो, हे का माजले? हे माजल्याचं कारण तुम्हाला सांगतो की प्राचीन काळापासून जेव्हा 7व्या शतकामध्ये हे इथं आले या देशामध्ये, भारतामध्ये, तेव्हा या देशामध्ये आल्यावर त्यांनी जर काय पहिलं काय काम केलं असेल तर गजवाए हिंद नावाचं त्यांचं जे तत्वज्ञान आहे, म्हणजे हिंदुस्थानावर राज्य करायचं तत्वज्ञान आहे, ते त्यांनी राज्य करता करता या देशाचे 24 तुकडे केले. आज जे जगामध्ये 57 देश आहेत इस्लामचे, ते 57 देश हे या भारताचे 24 तुकडे आहेत. या भारताची भूमी 83 लाख किलोमीटर होती. ह्या हरामखोरांनी त्यातली 51 लाख किलोमीटर भूमी बळकावली आणि फक्त 32 लाख काही हजार किलोमीटर भूमी फक्त आज या देशामध्ये आहे. आता उरलेली 32 लाख जमीन ही जी हा जो देश आहे तो गिळंकृत करण्याचा काटकारस्थान हे डीप स्टेटच्या आणि साम्राज्यवादी देशाच्या त्या त्या सहकार्याने करण्याचा प्रयत्न करीत आहेत. यांनी 7व्या शतकामध्ये आल्यावर अफगाणिस्तान हा बौद्ध देश होता, त्या ठिकाणी त्यांनी दगमबिगरी करून हजारो लाखो कत्तली करून बौद्धांच्या आणि हिंदूच्या तो अफगाणिस्तान बळकावला आणि इस्लाम केला. असे सगळे जे देश आहेत 57, ते भारताचे भूभाग आहेत, ते त्यांनी बळकावले. आजचा जो म्यानमार आहे, तो म्यानमार म्हणजे पूर्वीचा ब्रह्मदेश, तिथे पण त्यांनी बळकावलं, तिथं बौद्ध.